नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. परभणीतील माजी सरपंच हत्या प्रकरणात विरोधकांच्या टार्गेटवर असलेले मंत्री Dhananjay Munde यांच्यासमोरच अडचणी आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कृषी मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात झालेल्या पिका विमा घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार सुरेश धस यांनी केली आहे. त्यांनी घोटाळ्याशी संबंधित 1000 पानांचा गठ्ठा मुख्यमंत्र्यांकडे सोपवला. विधानसभेत सरपंच हत्या प्रकरणावर चर्चा सुरू असल्याने Dhananjay Munde पहिले 5 दिवस अधिवेशनात आलेच नाही. विरोधकांनी सुद्धा मंत्री कुठे गेले याची अनेकदा विचारणा केली होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे गटनेते जितेंद्र आव्हाड यांनी सभागृहातच मंत्र्यांना विचारले जात असल्याचा आरोपही केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल परभणीत घटनेवर विरोधकांच्या आरोपावर सभागृहात विस्तारित उत्तर दिलं. त्यानंतर आज Dhananjay Munde विधानसभेत दिसले. तत्पूर्वी त्यांनी या प्रकरणावर मुख्यमंत्री फडणवीस उत्तर देणार असल्याचं सभागृहात उपस्थित राहणारे अनेक असल्याचं स्पष्टीकरण दिलं. पोलीस चौकशीत दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असाही त्यांनी दावा केला. आज मात्र भाजपाचे आमदार सुरेश धस यांवर त्यांनी आरोपही केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी याकडे लक्ष द्यावे. जिल्हास्तरीय समितीने योग्य काम केले नसेल तर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणीही धस यांनी केली. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.